माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या महिनाभरापासून विविध चोऱ्यांचे प्रमाण वाढले होते. त्याबाबत वेळोवेळी गुन्हे दाखल झाले होते, मात्र संशयित पोलिसांच्या हाती लागत नव्हते. दरम्यान पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेगडे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांची पथके तयार करून त्यांच्या माध्यमातून संशयितांना शोध घेऊन तीन गुन्हे उघडकीस आणून त्यातील तीन लाख सहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. तीस मे रोजी रात्री दोन वाजता सुमारास solapur पुणे रोडलगत शशिकांत दाईंगडे हे गावाकडे जाण्यासाठी थांबले होते. तिघेजण येऊन शशिकांत दाईगडे यांना कोयत्याचा धाक दाखवून हातातील अंगठी व खिशातील रोकड घेऊन जीवे मारण्याची धमकी देऊन निघून गेले होते. तसेच तीन जून रोजी रात्रीच्या वेळी शेटफळ चौकात माळशिरस तालुक्यातील मेंढपाळ मेंढ्या घेऊन जात असताना त्यांच्या कपड्यातील मेंढ्या चोरीस गेल्याचे गुन्हा दाखल झाला होता. गोपनीय बातमीदारामार्फतच माहिती काढून गुन्ह्यातील संशयित आरोपी सुनील विजय भोसले, वय एकवीस, राहणार संगदरी, तालुका दक्षिण solapur, करण दत्तात्रय गायकवाड, वय वर्ष चोवीस, राहणार दहिवडी, तालुका तुळजापूर, लक्ष्मण काळे, वर्ष पंचवीस, राहणार पाटकोल, तालुका मोहोळ यांना अटक करून त्यांच्याकडून चोरीस गेलेली मेंढरे हस्तगत करण्यात आली. तसेच बिटले तालुका मोहोळ येथील यल्लामा देवीच्या हातात गर्दीचा फायदा घेऊन महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी केल्याने मूळ गुन्हा दाखल झाला होता. या गुन्हेगाराची माहिती काढून पात्रोड तालुका भूमीतील नंदिता यासिकांत शेख भोसले, वय वर्ष तीस, नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, सुनीता बाबासाहेब पंडित, वय वर्ष पस्तीस यांना पोलिसांनी अटक केली असून या घटनेचा पुढील तपास police head constable Dayanand Hembade हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.